नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सरिता. तुम देव तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो. आता मी उठली आहे आठ वाजता आणि मी बघितलं स्वयंपाक चालू आहे का, तर हो, कुकर बरोबर झालं होतं आठ वाजता, कारण की मिस्टरांनी कुकर मांडून ठेवला. आणि नंतर मी गेले, मी म्हटलं चला मी आज डाळ भात फोडणी देते. तर मग मी घेतला हाती, कारण की रात्री माझी झोप झाली नव्हती, बाळ झोपलं नव्हतं आणि बाळ जसं उठलं तसं आपल्याला पण उठावं लागतं, कारण की ते रडलं तर आईला त्याच्यासाठी जागावं लागतं. आता हे मला चार महिन्यापर्यंत तसंच तसं त्रास होणार आहे. तर मग मी म्हटलं चला मी करून देते, बाकी तुम्ही करा. मग मी म्हटलं मी पोळ्या आणि भाजी करते, बाकी तर तुम्हीच बघायचं. मग तिकडे दोन आंबे राहिले होते, साईडच्या ताईंनी आम्हाला आंबे आणून दिले होते. तर ते आंबे होते दोन दिवस पण म्हणजे बा आंब्याचा रस आमरस केला आणि तोच खाल्ला. तर दोन आंबे राहिले होते, तर खराब होण्यापूर्वी म्हटलं आपण करून घ्यायचं आणि खाऊन टाकायचं. तसंच किचन बघितलंच आहे तुम्ही माझं किती खराब झालं आहे. पण मी हाताला हात म्हणजे आता असं वाटतं की हाताला किती कचरा टिकला. आतापर्यंत आज माझे दोन महिने झाले हात हाताला बिलकुल काही त्रास नव्हता, काहीच नव्हतं, म्हणजे कुठे काही लावायचं काम नव्हतं. जसं गेलं हात धुतला बसला आपला आराम. पण आच्या याच्यानंतर मला हाताला असं वाटते की काय लागलं काय नाही, असं वाटतं की खूप कचरा झाला आहे, खूप म्हणजे किचनमध्ये राहावंसच नाही वाटत आहे. तर मी आता काही दिवसांनी साफसफाई काढणारच आहे, कारण की सासूबाईची जाण्याची तयारी गावाला चालू म्हणजे म्हटलं नाही आहे, पण तरी पण केव्हाही जाऊ शकते, कारण की झाले आहे दोन महिने. त्यांनाही वाटत असेल की आता ही करू शकते तर आपण जावं गावाला, पण त्यांनी म्हटलं नाही आहे, पण म्हणू शकते. म्हणून चला आपणच तयारीला लागायचं, पहिलं साफसफाई करायची. म्हणून बघितलं तर आज मी साफ केला आहे पहिला गॅस ओटा. गॅस ओट्यावर म्हणजे तिथे थांबूशच नाही वाटत, केवढा गॅस ओटा खराब करून टाकला. गॅसचे शेगड्यासुद्धा यांनी धुतल्या नव्हत्या. मग नाश्ता घेतला, सकाळी नाश्ता कर केला होता मिस्टरांनी, नाश्ता घेतला, डाळ भात डाळ फोडणी देऊन दिली. आणि इकडे बघा दोन आंबे आहे, आंबे घेतले, ते शिजवून घेतले आणि मग ते सासूबाईंनी केलं आहे आंब्याचं पन्हं. आणि नंतर मी पोळ्या वगैरे केल्या. मग मला आठवण आली, जेवण जेवण झालं आणि माझ्या मला आठवण आली की आज देव कोणी देवपूजा केलीच नाही आहे. तर मग मी म्हटलं देवपूजा तुम्ही केलीच नाही, कारण की मिस्टरांनी दोन दिवस खूप प्रेमाने आणि खूप याने म्हणजे देवपूजा केली होती, पण नंतर त्यांनी त्याच्याकडे लक्ष देणं दुर्लक्ष केलं. आणि मग मला आठवण आली की अरे आपले ते देव कोणी धुतले नाही, सासूबाईंनी आपली कपडे घेतले आणि चालल्या गेल्या, आज देवपूजा केलीच नाही. मुलाला म्हटलं देवपूजा व्हायची आहे, तर तो म्हणतो मला आवडते देवपूजा, मीच करते. मलाही छान वाटलं, अरे बापरे म्हटलं खूप छान आहे म्हटलं. मग गेला हा विहिरीवर, त्याची आजी पाणी भरत असेल तर तो गेला आणि पाण्याचं गंगार आणि भरून आला. मग नंतर चालू झाली देवपूजा. तिथे बघितलं तर इतका कचरा जमा झाला होता, सगळ्यांनी आपापली देवपूजा करून, भाशी आली होती तिने रांगोळ काढली होती, त्या त्याचा पण कचरा जमा करून ठेवला होता. मग हा म्हणाला आई मी पूर्ण साफ करून पूर्ण साफ करून छान असं देवपूजा करते. आमचं देव म्हणजे देवघर जवळ आलं तेव्हाच मी घेतलंच नाही. आता याच्यानंतर मी घेणार आहे, पण केव्हा घेईल टाईम माहीत नाही. मग याला म्हटलं, तू साफ करणार आहे का? तर हो. मग मी पोचा वगैरे आणला, त्याला साफ करू लागलं आणि त्याच्यानंतर त्याची देवपूजा झाली. त्याला म्हटलं, किती छान केली रे देवपूजा. हो म्हणे. मग छान दिवा लावला आणि नमस्कार पण केला. पण हो, एखादा मुलगा जर छान असेल तर माहीत नाही, माझा मुलगा छानही आहे आणि असा खूप म्हणजे कारभारी पण आहे आणि हो, करायला बसलं तर काहीतरी करतोच. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी नमस्कार वगैरे केला. चला मग बाय बाय. सबस्क्राईब करायला विसरू नका.